टेंभुर्णी येथे रविवारी सायंकाळी जुन्या सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या जगदंबा कॉटेजजवळ 5:30च्या सुमारास भर रस्त्यावर असणारे जगदंबा फ्रूट फळ विक्रेतेचे मालक राहुल पवार, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा यांच्यावरती रविवार दिनांक 24 रोजी सायंकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी गोळ्या झाडून हत्याराने वार केल्याने तातडीने टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे दीपक पाटील यांनी तपासाची चक्रे फिरवून सावकारीच्या पेशातून हे प्रकरण घडल्याचा अंदाज घेऊन पहिला आरोपी संदीप थोरात याला अटक करण्यात आली. तर दुसरा आरोपी सुपर मास्टरमाइंड संदीप काळे पैलवान याला सोमवारी रात्री उशिरा अटक करण्यास टेंभुर्णी पोलिसांना यश आले होते. तर माढा न्यायालयासमोर उभे केले असता 30 मार्च अखेरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. तसेच तिसरा आरोपीबाबत टेंभुर्णी पोलिसांनी दिलेली सविस्तर माहिती अशी की शुक्रवार दिनांक 29 रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशन पथक प्रमुख PSI Kuldeep Sontakke, police constable Giramakar, police Nalawade, police Vinod Sathe यांनी मंगळवार दिनांक 27 रोजी डीबीचे पथक तिसऱ्या आरोपीच्या तपासासाठी टेंभुर्णीहून करमाळा तालुक्यात जाऊन आरोपीचा ठाव ठिकाणाची चौकशी केली. त्यानंतर तिसरा आरोपी मोबाईल वापरत असल्याने त्या मोबाईलचा CDR काढून CCTV footage काढून त्याचा उपयोग करून नगर मुंबई महामार्गाने मोबाईलची लोकेशनवरती मुंबई येथे जाऊन पथकाने गुरुवारी रात्री उशिरा पुण्याकडे प्रवास केला. त्याच्या मोबाईलचे लोकेशन काढून बुद्धिबळाचा वापर करून आरोपी सुनील विष्णू जगताप, 23, धंदा ड्रायव्हर, मुक्काम पोस्ट राहणार पांडेपोखरी, तालुका परतूर, जिल्हा जालना, सध्या राहणार वडगाव रोड, आश्रमजवळ देवाची आळंदी याला गुरुवारी त्याच्या ताब्यातील काळ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीचे एस्प्रो MH 12 VF 0130 सह त्याने नमूद केलेल्या कारमधून आदर्श हुलगे पैलवान, राहणार टाकळी, तालुका माढा, सध्या राहणार आळंदी, पुणे येथे पुणे व त्याचे मुंबई येथील दोन मित्र, आळंदी येथील राहणारा त्याचा मित्र रेम्बो नावाचा असे मिळून 5 जणांनी टेंभुर्णी येथे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर जगदंबा कोटी शेजारी असलेले पालेभाज्याचे विक्रीचे दुकान जगदंबा फ्रूट वेजचे मालक राहुल पवार यांच्यावरील आलेल्या गाडीमधील 5 जणांनी पवार यांच्यावर कोयत्याने वार करून जखमी केले व पिस्तूलमधील गोळ्या फायर करून त्यातील एक गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला. त्यावरून गुन्हा संगनमताने केला असल्याचे तिसरा आरोपी सुनील जगताप यांनी कबूल केले असून ताब्यातील कारसह टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PSI Kuldeep Sontakke, Girmakar Nalawade, Vinod Sathe यांना पकडण्यात यश आले असून शुक्रवारी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला हजर केले असता आज माढा न्यायालयासमोर उभे केले असता पहिला आरोपी संदीप थोरात, मास्टरमाइंड संदीप काळे पैलवान व पुणे येथील सुनील जगताप यांना 2 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील हे करत आहेत. AJ24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.